सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मित्रांनो, पुण्याच्या मंगेशकर रुग्णालयाचा विषय आता खूप गाजतो आहे. त्याच्यामागे एक करुण अशी कहाणी आहे की यांनी 10 लाख रुपये भरायला सांगितले आणि ते म्हणले आम्ही 2.5 लाख भरतो आहे, आत्ता तुम्ही ॲडमिट करून घ्या आणि ट्रीटमेंट करा. तर डॉक्टरचा एक धर्म आहे, आम्हाला ते हिपोक्रॅटिक ओथ घ्यावी लागते. तर त्याच्यामध्ये असं आहे की पैशावरनं मी कोणालाही वेदनामुक्त करण्याला नकार देणार नाही. पैसे हा दुय्यम मुद्दा आहे, डॉक्टरचं पहिलं मिशन आहे आणि ही एक शपथ असते. तर डॉक्टरी धर्म तिथे त्याचं पालन झालं नाही, म्हणजे तो अधर्म झाला. आणि ह्या मुद्द्यावर सगळे लोक एकत्र आलेत. विशेष म्हणजे ज्या दोन शिवसेनांमधून विसर जात नाही त्या दोन्ही शिवसेना या मुद्द्यावर एकत्र आल्या आहेत. याच्यामध्ये अमित गोरखे हे भाजपचे मातंग समाजाचे आणि विधान परिषद नेमलेले आहेत. त्यांच्या PHची केस आहे. हे भिसे म्हणून आहेत. हे सगळे आमच्या नगर जिल्ह्यातले श्रीगोंदा भागातले लोक पुण्यात आलेले आहेत. तर याच्यापेक्षा आणखीन हा फार मोठा वायडर इश्यू आहे. याच्यामागे काय आहे, RSS जी संघटना आहे त्यांच्यामधला निर्णय आणि धोरणात्मक निर्णय तो की इतर कोणाला संस्था चालूच द्यायच्या नाही, सगळं आपण घ्यायचं, सगळ्या ठिकाणी आपण व्यापून टाकायचं. ब्रह्मांड जसं सगळं व्यापून दशांगुळं उरतात तसा ब्राह्मणिझम म्हणजे RSS त्यांचा आणि त्यांच्या पद्धतीचा तो, म्हणजे सर्व ब्राह्मण समाजाला ते पटतंच असं नाही, पण यांनी ब्राह्मण समाजाला ढकललं आहे त्याच्यामध्ये की मुस्लिम द्वेष असला पाहिजे. नंतर भाजपला जे गट पाहिजेत आणि जे गट नकोत, तर जे पाहिजेत त्या गटांना जवळ करायचं, त्यांना इतर गटांचा, जातीय गटांचा द्वेष शिकवायचा, हे एक त्यांचं धोरण आहे. म्हणजे महार आपल्याला मतं देत नाहीत तर दलित, महारेतर दलित जे आहेत त्यांना महारांचा द्वेष शिकवायचा. मराठा मतदान करत नाही तर माधव काढायचा, माळी, धनगर, वंजारी यांना मराठ्यांचा द्वेष शिकवायचा, असं त्यांचं चालू असतं. पण मुख्यतः त्याच्या मागचं धोरण असं आहे की सर्व क्षेत्रात आपले लोकं पाहिजेत. म्हणजे आता वक्फ बोर्ड हा आपल्या घटनेनं दिलेलं धर्मस्वातंत्र्य आहे आणि ज्याला त्याची श्रद्धा आहे त्यांनी त्याचा खर्च करावा, त्यांचं त्यांचं त्यांनी काही करावं असं आहे. तर आता ते मुस्लिम्सांच्या वक्फ बोर्डावरती हिंदू लोक नेमले जाणार आहेत आणि कलेक्टर नेमला जाणार. म्हणजे त्यांच्या जमिनी कशा मॅनिप्युलेट करायच्या आणि कशा औद्योगिकरणाकरता मोठमोठे जे भांडवलदार आहेत त्यांना विकायच्या आणि त्याच्यातून काही पैसे गरीब मुसलमानांना वाटायचे आणि मुस्लिम समाजात फूट पाडायची, असं एक धोरण असतं त्यांचं एक, आणि ते दूरगामी धोरण असतं. तर त्याच्यामध्ये हॉस्पिटलसुद्धा सगळं RSSच्या ताब्यात पाहिजे.
आता ह्या हॉस्पिटलची हिस्ट्री सगळी पाहिली तर फार ती म्हणजे त्याच्यामध्ये खूप गूढ रहस्य लपलेली आहेत असं आहे. ही जागा एवढी मोठी जागा शरद पवारांना मागितली, ती आम्ही रुग्णालय काढणार म्हणून गोरगरिबासाठी काढणार आहोत म्हणून लता मंगेशकरनी मागितली. म्हणजे लता मंगेशकरला मध्ये घालायचं, सगळे त्यांचे वेगवेगळ्या क्षेत्रात माणसं असतात त्यांना वापरलं. लता मंगेशकर एका बाजूला मोठ्या ते सिंगर म्हणून त्यांना गाणं संक्रांती आपण म्हणू आदर देऊ, पण हे उद्योग त्यांचे जे चाललेले असतात, सावरकरवादी आहेत, अमुक आहे, तिथं यांच्या उद्घाटनाच्या वेळेला मोदी येणार, तर यांनी ती जागा शरद पवारकडनं मंजूर केली. प्रत्यक्ष देताना मनोहर जोशी होते, बाळासाहेब ठाकरेंची संमती आली त्यांना आणि हातात आली त्यांच्या जमीन ती विलासराव देशमुखांच्या काळामध्ये. तर ही जागा केवळ धर्मार्थ आहे असं दाखवायचं आणि ते परत सारखं स्वतःचं प्रसिद्धी करण्या इतकं RSS शिवाय दुसरं कोणी सापडणार नाही. स्वतःची प्रसिद्धी, सेवाभावी संस्था, सेवाभावी संस्था, यांच्या सेवाभाव कमी, क्षेत्र व्यापून टाकायचं सगळं, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तर याच्यामध्ये हे फार सेवाभावी डॉक्टर आहेत, ज्ञानप्रबोधिनीतून तयार झालेले आहेत, ज्ञानप्रबोधिनीचा प्रॉडक्ट आहे, म्हणजे खरं म्हणजे अगदी बदमाश आहेत हे मानायला हरकत नाही. आणि अशा वेळेला मंगेशकरांनी काय केलं, फुकटची जमीन घेतली तुमच्या आमची जनतेच्या पैशातून. गव्हर्नमेंट म्हणजे जनता असते, आम जनता, सर्व जाती धर्माचे लोक त्यात असतात. त्यांची जमीन यांना मातीमोल भावात विकली. त्यांनी हॉस्पिटल चालवायचं म्हणजे काय स्वतः बसून नीट काही केलं आहे असंही लता मंगेशकर घराण्यामध्ये, मंगेशकर घराणं सगळं यांच्यामध्ये फार मोठं धर्मार्थ प्रेरणा होती सामाजिक काम करण्याचं, असं काही नाही. गोरगरिबांचा कळवळा त्यांना होता हेही खरं नाही. त्यांनी त्यांचा फ्लॅट तिथं मागितला, जा आम्हाला आमचा एक फ्लोअर संबंध आमचा रेसिडेन्शियल आम्हाला पाहिजे आणि बाकी मग तुम्ही काही करा आणि चालवा. आणि मग तिथे सर्व RSSचे लोकांना पैसे मिळणार, डॉक्टर सगळे RSSचे असणार, असं ते कुठलीही गोष्ट ते RSS परिवाराच्या ताब्यात घेतात. आणि मग इलेक्शनला मदत होते त्यांची भाजपला, त्यांच्या बाकीच्या काय संघटना असतात त्यांनाही काही खुर्दा दिला जातो, भाजपला काही दिला जातो. RSSच्या त्या झेंड्याखाली ठेवायचं म्हणजे काय, सगळं ते गुप्तधनच असतं, त्यामुळे तिथं काय हिशोब नसतो, तर ते गुरुदक्षिणा तिथं द्यायची, असं करून पैसा वळवायचा, हा त्यातला भाग आहे. ब्राह्मणिझम आणि वैश्यवर्ग हा एकत्र आलेला आहे सध्या.
तर याच्यामध्ये मग हाव वाढत जाते का आपलंच सरकार आहे, डबल इंजिनचं सरकार आहे, मग आपल्याला कुठलंच काही कायद्याचं बंधन नाही, काय झालं तरी लगेच फडणवीसला फोन करणार, फडणवीस लगेच अधिकाऱ्यांना फोन करणार. म्हणून याच्यामधलं भीती संपली, धाक संपला कायद्याचा आणि कुठलाही कायदा लागू नाही, इन्कम टॅक्स भरणार नाही, ATG असणार, यांना सर्व कन्सेशन मिळणार. आणि बाकीच्या जर संस्था असल्या, आता उदाहरणार्थ मी एका महाराष्ट्र गांधी स्मारक निधी नावाच्या गांधीवादी संस्थेचा अध्यक्ष म्हणून सांगतो, इथं मात्र पूर्ण त्रास द्यायचा. 1.5 वर्ष आमचं कॉर्पोरेशनने ताबा घेतला होता गांधी भवनचा लसीकरणाला करोना काळात, पण आमचा ऑफिसचे पगार चालूच होते, झाडलोट चालूच होती, पाणी भरणं चालूच होतं, वीज चालूच होती. तर मी फक्त एवढी मागणी केली होती की कॉर्पोरेशनच वापरते तर कॉर्पोरेशनचा टॅक्स नसावा इथे, कारण प्रॉपर्टी तुम्ही वापरताय, तुम्ही काय भाडे करू नयेत. नाही नाही, ते शक्यच नाही कायद्यात. आणि मध्ये येऊन आमची क्वार्टर्स पाडल्या. कॉर्पोरेशनचा निर्णय नसताना चंद्रकांत पाटील काही काळ हंगामी काळ हे होते पालकमंत्री, नंतर अजितदादा झाले, त्यावेळचा हा प्रसंग आहे. तर इथे येऊन आमच्या क्वार्टर्स जुन्या झाल्या, आम्ही नव्या केल्या होत्या आणि ते कायद्यात बसत होतं, पण पाठवून टाकल्या JCB आणून. तर ही दादागिरी, सगळ्या संस्था बंद पडल्या पाहिजे, फक्त RSS प्रणित चालल्या पाहिजे, सगळ्या शाळा बंद पडल्या पाहिजे आणि शाळा सगळं सेंट्रलाइज, सगळं केंद्रीकरण करायचं आणि तिथून एजेंडा द्यायचा. मग नथुरामचं नावच नसतं, गांधीजी नॅचरल मेले असंच इतिहास मुलांना शिकवायचं. सगळ्या देशात, सगळ्या देशाचा ताबा घेण्याचा, शिक्षणाचा ताबा, आरोग्याचा ताबा. आणि मग यांची हॉस्पिटल चालावीत म्हणून मग पब्लिक फंड्स म्हणून चालणारे जे असतात ससून रुग्णालय, जिथे आम्ही शिकलो, मी MBS झालो ते BJ medical कॉलेजमध्ये ससूनमध्ये शिकलो, केवढं चांगलं होतं त्यावेळेला ससून. तर ते सोडून याचं खाजगीकरण करायचं आणि मग फी वाढवायची. तर 30 लाख फी असते काय कुठं, कसंही केलं त्यांनी हिशोब काढला तर किती तुम्ही इन्व्हेस्टिगेशन केले, काय केलं तरी इतकं काही नसतं. तर याचं पूर्ण व्यापारीकरण करून ते जिथं हात लावतील त्याचा कोळसा करतील. म्हणजे परिसाची अशी कल्पना आहे, परिसाचा स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होतं, पण RSSचा जिथं हात लागेल तिथं कोळसा. हुजूरपागा ताब्यात घेण्याकरता खूप त्यांनी गडबड केली. हे म्हणजे मला माहीत असेल उदाहरण सांगतोय, आणखीन तर खूप आहेत. सगळा ताबा घ्यायचा याचा जो भाग आहे. आणि आता ते एखादं ठसठस करणारं बेंड असावं आणि ते फुटत नाही तोपर्यंत त्याची वेदना असं खूप लोकांनी सहन केला इथला गैरकारभार. आणि आता ते बेंड फुटलं, ते आता इतकं हाताबाहेर गेलं की तुमचाच माणूस, त्याचाच PA, तिथेच त्यांना 10 लाख ताबडतोब भरा सांगतात. आणि याच्यात शिवसेना आली, शिवसेनेचा दुसरा गट आहे तोही आला.
बाकीचे लोक आले त्याच्यात. तर आणि मातंग समाजाचे म्हणून जे काय आहेत लहुजी, सेना, मुक्त मुक्त सगळेच आले तिथे. आणि आता ह्या हॉस्पिटलचा पंचनामा होणार. पण इथे मला नक्की माहिती आहे की फडणवीस याच्यात पडल्यानंतर हा हशप होणार, याच्यावर पांघरून टाकलं जाणार. म्हणजे लहान बाळ जर असलं आणि ते घाण झाली आणि घाण केली त्याने आणि तेवढंच कोणी पाहुणा आला तर ती आई काय करते, त्याला खूप पावडर मारते आणि दुपटं घालून तसंच झाकून घेते. तसं याचं होणार आहे, हे असंच चालू राहणार. पण कारण ब्राह्मणिझमचा एक भाग आहे, एक हत्यार आहे त्यांचं. जर समजा एक आपलं काही दुखणं लोकांच्या पुढे पूर्ण एक्सपोज झालेलं आहे, पूर्ण नग्न झालेलं आहे ह्या हॉस्पिटलचा गैरकारभार, तर ते आता काय करणार बरं, तिथे इंटरेस्ट आहेत सगळे. RSSचा डॉक्टर झाला की इकडे हात लावला की त्याला फी मिळणार तिथे. हे हॉस्पिटल त्याच्याच करता. एका दिवशी डॉक्टर राऊंडमध्ये 20-25 पेशंट हात लावतो, 20-25 हजार खिशात टाकून जातो निघून. तर यांच्या सगळ्या लोकांचं मलिदा खाण्याची ही जागा आहे. आणि आता मग जर एवढं आरडाओरडा झाला तर मग समिती नेमतो, अमुक करतो. पण काय म्हणाले फडणवीस आजच, ते म्हणाले की आता मोठा प्रश्न आहे आणि याच्यामध्ये लता मंगेशकर ह्या नावावर, म्हणजे लता मंगेशकर तर नाही ते ह्या जगात, पण मंगेशकर नावालाही कुठं काही केलं नाही लोकांनी, लोकांनी हॉस्पिटलच्या नावाला काळं फासलं. तर ते म्हणले हे मात्र फार वाईट आहे. म्हणजे त्यांना काय दिसलं, त्यांना त्या पेशंटच्या वेदना दिसल्या नाहीत, त्यांना दिसलं मंगेशकर हॉस्पिटलवर काळं फासलं लोकांनी त्या नावावर, नेम प्लेटवरती. म्हणजे हे दिसणार. आणि आता आम्ही सगळ्याच यांची चौकशी करतो, म्हणजे हा विषय तेवढा टोकदार राहणार नाही. आणि अनेक हॉस्पिटलमध्ये चालले तेच तिथं चाललं आहे असं म्हणून तो अंधारात टाकलं जाणार, त्याला दुपटं घालून बाळाला त्याच्यावर सुगंधी पावडर टाकणार आणि हे संपणार. हे दिसतंय, हे ब्राह्मणींचं हातार आहे. तुम्ही दुसऱ्याला नष्ट कसं करायचं याचे 5000 वर्षापासूनचे डावपेच चालू आहेत आणि त्याचे त्यांना त्याच्यात ते तरबेज लोक आहेत आणि त्याप्रमाणे होईल. त्यांच्या कोणा डॉक्टरला विचारलं की अरे ते तुझ्या हॉस्पिटलमध्ये असं चाललं आहे तर तू कशाला नोकरी करतो तिथे, तर त्याला तिथं चांगला मलिदा मिळत असतो. मग तो म्हणतो काय की बुवा काय कल्पना नाही, पण बहुतेक असं काही झालं नसेल असं एवढंच बोलणार. आणि काही अडचणीचे प्रश्न त्याच्याबद्दल मला कल्पना नाही, असं सगळं त्यांचं बोलायचं ठरलेलं आहे. आणि आता काही काढतील ते, पण हे आता उघडं झालं जनतेमध्ये, बेंड फुटलं, आतली घाण आली बाहेर, लोकांना कळली, दुर्गंधी आली, हे सगळं झालेलं आहे. पण हे हशप कसं करतात हे सुद्धा बघण्यासारखं. म्हणजे सरकार मुस्लिमांची घरं पाडणार, नुसतं आरोपी म्हणला की लगेच त्याच्या घरी बुलडोझर कोर्टाने सांगण्याच्या आत, सुप्रीम कोर्टाने त्याचे चुकीचं आहे, निंदा केली, असंवैधानिक आहे असं सांगितलं तरी ते थांबणार नाही. पण त्यांच्या माणसाचं असलं तर सगळं झाकलं जाणार. पुण्यातल्या कित्येक त्यांच्या संस्था आहेत गैरकारभार आहे, कारण यांना कारभार नीट करता येत नाही. हे डंका पिटत राहतात की आम्ही सेवा करतो सेवा करतो, पण दुसऱ्याचं चालू द्यायचं नाही. कोणाचंही काही चांगलं असेल तर ते चालू द्यायचं नाही आणि आपण मात्र रद्दी चालवायचं. पण सगळं ताब्यात पाहिजे, बँका ताब्यात पाहिजेत, हॉस्पिटल ताब्यात पाहिजेत, सगळं सगळं दुकानं पाहिजेत. म्हणजे आता इथून पुढे भाजपचे झेंडे नाव्यांच्या दुकानावर लावायचे राहिले ते पुण्यामध्ये लागते. समस्त नावे भाजपच्या बाजूचे, नाभिक समाजातले लोक. तर अशा पद्धतीचा हा कारभार आहे हे याच्यातून लक्षात येतं. आणि त्या दृष्टीनं हा विषय कसा भाजप हँडल करते याच्याकडे सर्व जनतेने बारकाईने लक्ष द्यावं आणि याच्यातच ब्राह्मणिझमचं डावपेचांचं तुम्हाला ओळख होईल, एवढंच मला सांगायचं होतं.